हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना, श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर हा ब्लॉग आहे तो गुरुवारचा आहे आणि गुरुवारच्या दिवशी आमची गावची यात्रा आणि राहुलचा वाढदिवसही होता, तर तो दोन्ही ब्लॉग एकत्र आहे. तर चला आता मी तुम्हाला मिशोवरून जो ऑनलाईन परीने सनस्क्रीन मागवली होती तर त्या बॉक्सचा मी रियूज केलेला आहे. तो बॉक्समध्ये मी आता देवापाशी आपलं जो देवापाशी आपण किटली ठेवतो तर ती देवाची किटली आणि आपल्याला अगरबत्तीचा पुडा मी ठेवते त्यात आणि छान असं आपलं म्हणजे तेलकटही होणार नाही. आणि देवापाशी जी किटली असते ते खाली ठेवल्यामुळे फरशी एका साईडला ठेवलं तर आपण तेलकट होणार असते. तर मी त्याचा यूज कसा केला तुम्हाला दाखवते. तर त्यामध्ये मी किटली आणि अगरबत्तीचा जे बरणी आहे तर ती ठेवलेली आहे आणि तेलकट वगैरे आता होण्याचं टेन्शन नाही. तर तुम्हाला ही आयडिया कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगायची सर्वांनी, तुम्ही नक्की करून पहा. त्यासाठी आपण हा बॉक्सचा उपयोग करू शकतो. तर चला आता परी चालली होती शाळेमध्ये आणि परीने काढली होती रांगोळी. दा जी परी आता उभं राहिलेली आहे तिथं ती रांगोळी तिने काढली होती, तिने इकडची रांगोळी मी काढली होती. तर ही रांगोळी कालची होती. आता बुधवारी आपल्या इथली यात्रा सुरू झाली होती, त्यामुळे तिने बुधवारची रांगोळी ती पण तिने पुसून नव्हती काढली, तशी ठेवली होती मी एका दिवसासाठी म्हणून असून द्यावं. आणि त्यानंतर मी मॉलमध्ये गेले होते आणि जी आपल्या यात्रेचं जे स्वयंपाक करायचं होतं त्यासाठी मी थोडासा बाजार आणायचा होता, ते आणायला गेले होते. आणि मग संध्याकाळी परीने परत साडेचारच्या टायमिंगला रांगोळी काढत होती. साडेचार पाच वाजत आले होते आणि कलरही संपले होते, त्यामुळे जे जेवढे कलर होते तेवढ्या कलरमध्ये तिने रांगोळी काढ छान अशी रांगोळी काढली. आणि त्यामध्येही लिहिलं होतं खूप छान तिने असं गावची यात्रा म्हणून. तर म्हणलं परी असं छान रांगोळी काढलेली आहे परीने. आणि एक तिची रांगोळी बरीच जण येऊन पाहत होती परीची रांगोळी कशी होती. आणि एक नवीनच टॉमी आला होता, तर परी त्याच्यासोबत खेळत होती आणि तो आगाऊपणा करतो म्हणून ती त्याला एक फटका मारत होती. तर परी त्याच्या परीची त्याची गंमत चालली होती आणि नवीनच आलेलं आहे. तर का परीने अक्षर कसं आहे परीचं, गावची जत्रा असलेली आहे परीने. छान अशी रांगोळी काढली होती आणि त्यानंतर उभं राहिली होती आणि त्याला तिला आवरायचंही होतं. तर रांगोळी काढून बराच वेळ चाललं होतं रांगोळी काढायचं तिचं. आणि संध्याकाळी राहुलचा वाढदिवसही होता, पण आपल्याला एवढं असं म्हणजे मोठा करायचा नसतो, म्हणजे सुतक असल्यामुळे करायचा नव्हता, त्यामुळे आम्ही साध्या पद्धतीने करणार होते. मी फक्त आई आणि माझे वडील येणार होते, तर वडिलांना यायला उशीर झाला होता आणि आई नुकतीच येऊन उभं राहिली होती आणि दोन हातपाय धुतलं आणि परी तिचे व्हिडिओ काढत होती, आई आली म्हणून सांगत होती तुम्हाला. तर आईनी राहुलसाठी एक टी शर्ट आणलं होता आणि एक पेढे आणले होते. तर आता पेढ्यांचा बॉक्स ते त्याला ओवाळताना त्याला चालण्यासाठी आणला होता, तर तोपर्यंत परीने खाल्ला होता. आणि परीचे पप्पाही आले होते, बाहेर गेले होते ते. तर आईने त्याने बरंच राहुलसाठी छान असा टी शर्ट आणला होता आणि एक त्याला आवडला सुद्धा टी शर्ट आणि छान बसला होता त्याला टी शर्ट. तर बड्डेला आता आम्हाला तर नवीन काही घ्यायचं नव्हतं, त्यामुळे आईनेच आणला होता त्याला टी शर्ट. नाही तर दरवर्षी त्याला ड्रेस वगैरे घेत असतो आम्ही, पण आपल्याला अजून एक वर्ष काही घ्यायचं नसतं नवीन, त्यामुळे मी काही नवीन काही घेतलं नव्हतं. आणि परीनेच ओवाळलं आणि आईने ओवाळलं, त्यानंतर मग मीही ओवाळलं होतं त्याला. पण माझा काय व्हिडिओ काही एवढा शूट केलेला नाही, म्हणजे व्हिडिओ शूट केला होता पण जरा तो स्किप झाला. तर चला आता राहुलचा साध्या सिंपल पद्धतीने बड्डे केलेला होता. आणि तुम्ही सर्वांनी भरभरून अशा त्याला शुभेच्छा दिल्या. ज्या ताईदादांनी शुभेच्छा दिल्या आहेत पोस्टला वगैरे, शॉर्ट व्हिडिओलाही त्याला शुभेच्छा दिल्याबद्दल सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. आणि असंच तुमचं प्रेम आम माझ्यावर आणि माझ्या मुलांवरती असू द्या, हीच स्वामीचरणी मी प्रार्थना करीन. आणि आता चला यात्रेमध्ये आलो होतो आम्ही आणि देवदेवाचा कार्यक्रम झाल्यानंतर संध्याकाळी आमच्या गावामध्ये ऑर्केस्ट्रा होता. आणि आता नवीनच आमच्या गावात यात्रा सुरू झालेली आहे, दोन वर्षे होतील आता, दुसरं वर्ष चालू आहे. तर आता हा आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.